प्रणाम. मला तुम्ही सांगा की राहुल गांधी असं म्हणतात की हे मॅनेज आहेत, मोदींनी सगळे मॅनेज केले. प्रश्न असा आहे की किती मॅनेज करतील? अहो, आता एक 10-12ची चर्चा होती, जे मोठे चॅनल्स आहेत त्यांची चर्चा होती, पण असंख्य हिंदी प्रादेशिक, हो ना, प्रादेशिक असे मिळून जवळजवळ मला कोणीतरी सांगितलं की 101 एक्झिट पोल आलेत आणि अजून एक 101 पाईपलाईन मध्ये आहेत. हे सगळ्यामध्ये जर 325, 350, 350, 375, 375, 400 अशा जर जागा मोदींना देत असतील तर राहुल गांधींना असं म्हणायचं आहे की या देशामध्ये इंडिपेंडंट मीडियाच नाही, असं म्हणायचं आहे का? की एकही चॅनल कसं काँग्रेसला कुठे काही त्यांना जे अपेक्षित आहे ते संख्याबळ देत नाही? एवढे मोदी पॉवरफुल आहेत की सगळेच्या सगळे 100-200 मॅनेज होतात. असं असू शकतं का हो? असं असतं? इतके मॅनेज होतील? परत कसं आहे ना की त्यांनाही अन्सरेबल आहेत ते. आज त्यांनी दिलं 400 आणि जर आले मोदींना 200, तर त्या चॅनलची क्रेडिबिलिटी काय राहिली? लोक म्हणतील ना, अरे शेण घालतील तोंडात, ते म्हणतील काय आहे काय हे, तुम्ही 400 दिले होते आणि 200 आले. असं नाही करता येणार त्यांना. पण मी सांगू का तुम्हाला, एक 25 जागांचा फरक पडू शकतो फेवरमुळे. किती जागांचा? 25. आणि एकेका राज्याचं घेतलं तर साधारण 5-10चा फरक पडू शकतो. टोटल देशामध्ये 25, फार तर अगदी 40-50 मॅक्झिमम. एवढा नाही ना. आणि 400 मधून 50 गाळा ना तुम्ही, तरी 350 होतात. माझा अंदाज तर 325, 350 मी दिलेलाच आहे, तुम्ही माझ्या मित्रांच्या चर्चेतून दिलेला आहे. पण मुळामध्ये गोष्ट अशी आहे की एवढं मॅनेज केलं. आता त्याच्यामध्ये गंमत बघा की सांगण्यासारख्या एक 2-3 छोट्या गमती आहेत. जाता जाता तुम्हाला सांगतो की रवीश कुमार जो आहे ना, त्यांनी या एक्झिट पोलवर भाष्य करण्याचं टाळलं, अजिबात भाष्यच केलं नाही. मी एक दिवस बोललो नाही, ते थोडंसं हबकलो होतो मी की काय हा पोल आहे म्हणून नव्हतं केलं. पण म्हणजे महाराष्ट्राच्या संदर्भात थोडं दुःखी होतो म्हणून नाही केलं. पण रवीश कुमारने केलं नाही, तो म्हणाला माझा एक्झिट पोलवर विश्वास नाही, हे एक्झिट पोल सगळे मॅनेज असतात, म्हणजे ह्याचीच भाषा, आपल्या राहुल गांधीचीच भाषा. आणि तिकडे खरगे वगैरे तर म्हणाले की हा पोल खोटा आहे, आम्ही 300च्या आसपास, 295, ह्यांनी पण सांगितलं राहुलनी, आम्ही 295 येतोय, आमचा पंतप्रधान होतोय. ह्यांनी तर सांगितलं राहुल गांधी पंतप्रधान होणार, कोणी? खरगेंनी. म्हणजे हे सगळेच सगळं ते नाकारतायत पूर्णपणाने. आणि मला फक्त प्रश्न असा आहे की जर मॅनेज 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 तुम्ही म्हणता आणि सगळ्या देशात जर मॅनेज होत असेल तर मोदींनी महाराष्ट्रात नाही का मॅनेज केले पोल? मग महाराष्ट्रातलेच पोल महाराष्ट्राच्या विरुद्ध कसे, म्हणजे महायुतीच्या विरुद्ध कसे?
जर मॅनेज केले असतील तर महाराष्ट्रातलं पण मॅनेज करायला पाहिजे होतं त्यांनी. नाही केला असेल तर करायला सक्षम आहेत ते, पण एवढे करू शकत नाहीत असं एक मला वाटतं. आणि दुसरी गोष्ट अशी की मग महाराष्ट्राचं का नाही केलं? मग महाराष्ट्रामध्ये का नाही दाखवल्या 35-40 जागा? शरद पवार आणि ठाकरे यांनी काही मॅनेज केलं की जे मोदींच्यावर भारी पडलं असं आहे? ठाकरे पैसे खर्च करणार नाही. आणि पोल मॅनेज होतात ते आयदर दहशतीमुळे होतात, धमक्यांमुळे होतात, पैशांमुळे होतात, किंवा ते संपादकच जर झुकतं असेल त्यांचं धोरण त्या पक्षाला तर तेही करू शकतात हे. पण या एक्झिट पोलच्या संदर्भात एक गोची पण खुद्द माझीच झाली. त्यामुळे खरं ना महाराष्ट्राच्या या पोलबाबत सुद्धा मी थोडा ना असा म्हणजे दोन्हीकडून विचलित आहे. एकदा असं वाटतं की नाही, आता हे हे जे चॅनल आहे ते मला माहिती आहे, त्याचे संपादक मला माहिती आहे, त्यांची इंटिग्रिटी मला माहिती आहे, इंटिग्रिटी असा शब्द मी वापरतो. तर हा चॅनल म्हणतोय ना की महाराष्ट्रामध्ये अक्षरशः 22 किंवा 23च जागा महायुतीला आणि बाकीच्या सगळ्या महाआघाडीला मिळतील, तर हा संपादक सच्चा आहे, मॅन ऑफ कॅरेक्टर, तो नाही असं विचलित करणार आहे, करणार किंवा फेरफार नाही करणार, म्हणजे मग तो खरा असेल का? पण मग त्यांचेच ऑल इंडिया जे रिझल्ट्स आहेत त्याच्यामध्ये 375-400 पर्यंत दाखवतात ते मोदी. मग महाराष्ट्रात असं खरंच इतकं शिंदे फडणवीस आणि अजितदादांचं नेतृत्व अपयशी ठरलं इतकं की देशात विजयाचे दुंदुभी आणि एक हे महाराष्ट्रामध्ये अपयशच अपयश असं झालं का? बरं, त्याच्यात एक गोची मी तुम्हाला गमतीदार सांगतो की एक चॅनल आहे, नाव घेऊन त्यांचं उगाच बदनामी मी करत नाही, पण आणि माझाच मित्र आहे तिथे संपादक, त्यामुळे आणखीनच मला काळजी घ्यायला लागते, पण मालकही मित्र आहेत माझे. तर कसं झालं की त्यांनी त्यांच्या चॅनलवर असं दाखवलं की ठाण्यामध्ये नरेश म्हस्के पराभवाच्या मार्गावर आणि तुमचे राजन विचारे विजयी होण्याची शक्यता, असं दाखवलं त्यांनी. तर मला ठाण्याची स्थिती माहिती आहे. ठाण्यामध्ये कसं आहे की एकनाथ शिंदेचा मी मित्र आहे, त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी नरेश म्हस्के करता काय केलं, ठीक आहे, मला हे मान्य आहे की नरेश म्हस्केची उमेदवारी कोणालाच नको होती. नरेश म्हस्के सोडून सगळ्यांचा विरोध होता, पक्षात विरोध होता, पक्षाबाहेर विरोध होता, लोकांमध्ये विरोध होता, भाजपमध्ये तर तीव्र. भाजपने तर असं सांगितलं होतं इथल्या नेत्यांनी की नरेश म्हस्के सोडून कोणीही द्या, रवींद्र फाटक चालेल, प्रताप सरनाईक चालेल, कोणी चालेल, पण नरेश म्हस्केला देऊ नका. पण अर्थातच झालं असं की श्रीकांत शिंदेची इच्छा होती की नरेश म्हस्के दिल्लीमध्ये आपल्या बरोबर असावा, एक जोडीदार, मित्र, साथीदार म्हणून त्या सगळ्या दिल्लीच्या ह्याच्यामध्ये त्याला एक विश्वसनीय मित्र. आणि नरेशचं आणि श्रीकांतचं खूपच जिव्हाळ्याचं नातं आहे, तर त्यामुळे नरेशची उमेदवारी एरवी फाटकची केली होती फायनल एकनाथ शिंदे यांनी माझ्या माहितीनुसार, पण त्यांनी ती मग नरेश म्हस्केला श्रीकांतच्या आग्रहाखातर दिली. पण अप्रियता होती, विरोध होता, हे खरं असलं तरी देखील एकनाथ शिंदे आपली राजधानी आहे ठाणे, इथे ते कसं पराभव होऊ देतील हो, कसं होऊ देतील, नाही देणार ना. आणि त्याच्याकरता त्यांनी किती कष्ट घेतले नरेश करता. आणि नरेशचं सगळं जे काय म्हणतात निगेटिव्हिटी होती लोकांच्या मनातली, विरोधकांच्या मनातली, ती ज्या ज्या मार्गाने निरोध हे त्याचं निराकरण करता येतं त्या पद्धतीने केली त्यांनी. म्हणजे अगदी तिकडे गणेश नायकांपासून जो जे मागेल तो ते लाहो, जो जे वांछील तो ते लाहो, कुणाला काही कमी पडू दिलं नाही त्यांनी. नरेश म्हस्के करता मीरा भाईंदर पासून तर ते नव्या मुंबईपर्यंत पासून तर ते ह्याच्यापर्यंत तुमच्या ठाण्यातल्या सगळ्या पक्षाच्या नेत्यांपर्यंत कुणालाही असंतुष्ट ठेवलं नाही. त्यांनाही, कार्यकर्त्यांना, हाऊसिंग सोसायट्यांना. हो, यावेळेला एक गंमत म्हणजे तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल की गरीब लोक बिचारे पैसे घेतात वगैरे, आपण म्हणतो बिचारे <laughs> गरीब लोक पैसे घेतात, 5,000 रुपये पर व्होट वगैरे रेट चालला होता, सगळीकडे चालला होता महाराष्ट्रात. 1,000, 2,000, 3,000, 4,000, 5,000 रेट पर व्होट खूप ठिकाणी चालला, खूप. 48 पैकी असं समजा 48 मतदारसंघात कुठल्या ना कुठल्या पक्षाने किंवा काही ठिकाणी सगळ्याच पक्षांनी खर्च केला. आणि पर हे 1 ते 5,000. ग्रामीण भागात मला सांगितलं की 1,000 होता, पण शहरी भागात 5,000 होताच. तर मला माहिती आहे की मी असं सांगू शकतो आज तुम्हाला, आणि आज सांगण्यात गमत आहे कारण हा व्हिडिओ मी करतोय तो एक दिवस आधी करतोय. मी 31 मेला हा व्हिडिओ करतोय आणि उद्या 1 जून आहे, त्यावेळेला निकाल येणार. तर हां, सॉरी सॉरी सॉरी, आमची टीम लगेच ओरडली मला की ते हो साहेब, आज 3 जून आहे, उद्या 4 जून आहे.
3 जून आहे, उद्या 4 जून.
येस, 1 जूनला एक्झिट पोल होता, एक्झिट पोल होता, सॉरी. तर आज 3 जून आहे, उद्या 4 जूनला रिझल्ट आहे. तर म्हणजे आज 3 जूनला मी जर तुम्हाला सांगतोय की नरेश म्हस्के किमान 2 लाख मतांनी निवडून येईल. किती? 2 लाख पाहिजेच. म्हणजे तो श्रीकांत तर 4 एक लाख मतांनी येईल, 3 ते 4 लाख मतांनी मिनिमम येईल. महाराष्ट्रात कदाचित विक्रम पण असेल त्याचा निवडून येण्याचा, पण नरेश म्हस्के पण 2 एक लाख मतांनी येईल. तर ते जे दाखवत होते ना, त्यांनी मी अपसेट झालो. मी म्हटलं, अरे माझा मित्र खोटा पडेल, तो सारखं दाखवतोय की नरेश म्हस्के यांचा पराभवाकडे आणि हा विजयी राजन. नाही होणार आहे राजन. बाकी मेरिटवर मी जातच नाही कसल्याच, मी फक्त फॅक्ट सांगतोय की 2 लाखाचं हे मताधिक्य इन्शुअर्ड आहे माझ्याकडे. मला माहिती आहे ते कसं आहे, काय आहे ते वगैरे, आणि कसं मॅनेज झालंय तेही मला माहिती आहे. तर त्यामुळे मग मी त्या संपादकाला फोन केला आणि मालकालाही फोन केला. मी मालकाला आधी फोन केला, त्याला म्हटलं, अरे काय आहे? तुम्ही काय त्यांची विश्वसनीयता जपता का नाही? अरे काय झालं अनिलजी? मी म्हटलं, अरे तुम्ही नरेश म्हस्के पडणार म्हणून दाखवताय.
मी तुला आता गॅरंटी देतो, 2 लाख मतांनी तू निवडून ये. त्यामुळे आमचा एक्झिट पोल आहे, आमच्या लोकांनी घेतलेला तो एक्झिट पोल आहे आणि आम्ही काय कोणाशी टायअप केलं होतं, त्यांच्याही मते नरेश म्हस्के पडतोय. मी म्हटलं, तू एक्झिट पोलच्या लोकांवर विश्वास ठेवशील का माझ्यावर ठेवशील? तुझी माझी मैत्री आहे, मी कधी खोटं बोललोय का तुझ्याशी? नाही ना. आणि मला जर असं शंका असती ना, तर मी तुझ्याशी असं बोललो असतो, अरे तू म्हणतोस ते पण होऊ शकतं हां, पण मला असं वाटतं. असं मी आक्रमकपणे बोललो नसतो तुझ्याशी की नाही रे, तू काय चुकीचं देतोयस, उद्या खोटा पडलास तर लोक शेण घालतील तुझ्या तोंडात, असं बोलेन का मी? पण मित्र आहे. तो म्हणाला की तू संपादकाशी बोल, मी हस्तक्षेप केला तर बरं होणार नाही, कारण त्यांना माहिती तू माझा मित्र आहेस आणि परत एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत वगैरे, ते वेगळं त्याला वळण लागेल, मग मॅनेज केलं मला असं तर याचं काहीतरी होईल संपादकाच्या मनात, त्यापेक्षा संपादकही तुझा मित्र आहे, त्याच्याशी बोल. मी संपादकाला फोन केला, मी म्हटलं अरे, त्याला हे सांगितलं मी की तुझ्या मालकाशी बोललो मी आता आणि त्याला असं सांगितलं तर त्याने मला तुझ्याशी बोलायला सांगितलं. त्याला म्हटलं अरे तुमची विश्वसनीयता उद्या गटारात जाईल रे, काय चाललंय तुझं, तू नरेश म्हस्के हारतोय असं दाखवतोस. नाही म्हणे ते काय आमच्याकडे ते काय कुठली संस्था, त्यांनी काय नाव सांगितलं ते दाखवत होते त्याच्यामध्ये, त्यांनी आम्हाला दिलेला रिझल्ट आहे तो तो काय आमचा नाही आहे. मी म्हटलं तुमचा आहे का त्यांचा आहे? तू स्वतः काही व्हेरिफिकेशन, तुझा वार्ताहर आहे की नाही ठाण्यामध्ये, विचार ना त्याला की नरेश म्हस्के येणार का नाही, किती नाही येणार. मी सांगू तुला, तू हा एक्झिट पोल जो दाखवतोयस तो बदल, नाही तर उद्या लोक शेण घालतील तुझ्या तोंडात. 2 लाख मतांनी तो आला, काय राहील अब्रू तुझी? कितीपैकी किती जिंकले, तुमचे रिझल्ट किती बरोबर ठरले, याची काही चर्चा होईल का नाही? आणि मी करीन म्हटलं व्हिडिओ की मी सांगितलं होतं यांना की नरेश म्हस्के 2 लाखांनी येतो, तरी यांनी पराभव दाखवला. तर तो म्हणाला की मला एक 5 मिनिटं दे, मी थोडं जरा माहिती घेतो आणि करतो. आणि बरोबर 5व्या मिनिटाला नरेश म्हस्के विजयाकडे आणि राजन विचारे पराभव, असं झळकलं ना. म्हणजे एक्झिट पोल महाराष्ट्रातला ठाण्यासारख्या शहरातला विदिन 10 to 15 minutes मी टीव्हीवर बदलला. मी काय नाही, मी काय आहे, मी एक युट्यूबर आहे, ठीक आहे, सिनियर पत्रकार आहे, 55 वर्ष पत्रकारितेत घातली आहे, पुण्याई आहे, मित्र आहेत, त्या मित्रांशी माझं नातं वेगळं आहे, माझं पत्रकारांशी नातं जे आहे ते वेगळ्या प्रकारचं राहिलं आहे. आता पूर्वीसारखं आता असूयेचं स्पर्धेचं असं राहिलं नाही आहे. मी सगळ्यांच्यापेक्षा वेगळ्या गटामध्ये गेलेलो आहे. त्यामुळे आता पूर्वी एखाद दुसरा तरी माझ्या विरुद्ध कुठेतरी बोलताना हे करताना दिसायचा, काहीतरी वाईट साईड बोलताना दिसायचा. मी आता एकतर इतरांचे बघत नाही, त्यामुळे मला कळत नसेल एखादं, पण आता माझ्याबद्दल असं विषारी अपप्रचार किंवा दुष्टावा वगैरे असं नाही करत, असं माझी कल्पना आहे बहुतेक. त्याचं कारण I have come above all this, I have aloof for all this. आणि या प्रकारचे पैशाचे याचे मोह नाही. मी तुम्हाला नेहमी सांगतो की कुबेर माझी सगळी काळजी घेतो, मग मी कशाला पैशाच्या मोहात आहे. त्यामुळे त्या मित्रांनाही असं वाटतं की अनिल काय कुठेतरी सेटिंग करून आपल्याशी बोलतो नाही, मित्र म्हणून बोलतोय. आणि माझी तळमळ मी त्याला सांगितलं, समजा माझी तळमळ काय तू लक्षात घे, तू दाखव ना, तुला मला काय फरक नाही, नरेश म्हस्के तू म्हणालास म्हणून पडणार नाही.
आणि तू म्हणालास आणि नसेल येणार तर येणार पण नाही, हे पण खरं आहे म्हटलं. पण मला काय करायचं आहे, मला तुझी क्रेडिबिलिटी, तू मित्र आहेस ना माझा, म्हणून मी म्हणतो. आणि खरोखरच त्यांनी एक्झिट पोल बदलला, मग टोटल संख्या पण बदलली. ठाकरे गटाची संख्या आणि यांची गटाची संख्या, शिंदे गटाच्या एकाने वाढ झाली ना नरेश म्हस्के पॉसिबलमध्ये आल्यामुळे. हे जर मी इथे बसल्या बसल्या करू शकतो तर मला असं वाटलं की माझ्याकडे काही ताकद नाही, शक्ती नाही, पैसे नाही, काही नाही, मी काहीही वापरलं नाही, फक्त एक माझी वैयक्तिक मैत्री आणि पुण्याई वापरली तर मी एक जागा अख्खी बदलली. आणि नरेश म्हस्के येणार हे मी तुम्हाला सांगतो उद्या. पण असं तर जर मंत्र्यांचे फोन गेले वेगवेगळ्या तर एक्झिट पोल धाड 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 बदलतील. दुसरी एक गोष्ट, माझ्याकडे तो व्हॉट्सअप आहे पण तो मी आता ना नंबरिंगला लावलाय म्हणून त्याच्यामध्ये एकाने फारच छान दिलाय. हे सामना आहे का बघ रे तिथे, आजचा सामना आहे का बघ. आजच्या सामनामध्ये एक चौकट दिली बरं का. ते आजचे पेपर आहेत का मुळात तिथे का खाली आहेत? बरं जाऊ दे, जाऊ दे, लोकांना काय एवढं असं ते सामना बघतील, सामना ऑन साईट पण आहे, ऑनलाईन पण आहे. त्याने अशी गंमत दिली की 3 राज्यांमध्ये, आपल्या संजयनी दिलेली गंमत आहे ती चौकट. संजय सध्या पेपर जबरदस्त चालवतोय, खपत नाही त्याचं दुर्दैव आहे, त्याचा सगळा पेपर लोक टीव्हीवरच वाचतात. तर त्यांनी दिलंय की 3 राज्यांमध्ये 5 जागा असताना भारतीय जनता पक्ष 7 जागांवर आघाडीवर दाखवलाय. <laughs> असंच म्हणजे आता म्हणजे संख्या चुकत असेल, पण त्यांनी सांगितलं 3 राज्य अशी आहेत की जिथे लोकसभेच्या जितक्या जागा आहेत त्याच्यापेक्षा जास्त जागा बीजेपी जिंकतीये. संजय आज सकाळी त्या पत्रकार परिषदेत त्याच्या म्हणाला की भारतीय जनता पक्षाच्या 400 जागा येतील असं एक्झिट पोलमध्ये म्हटलंय, ते मला मान्य नाही. असं म्हटल्यावर पत्रकारांनी एकदम डोळे विस्फारले की काय, ते म्हणे नाही नाही, त्यांना 800 जागा मिळणार आहे. आणि तो एक्झिट पोल आता थोड्याच वेळात तुम्हाला बघायला मिळेल. ते उपरोध होता त्याच्यामध्ये, पण एक्झिट पोलमध्ये अशा चुका आणि एवढ्या मोठ्या कंपन्यांकडून की जेवढे खासदार नाहीत त्याच्यापेक्षा जास्त खासदार तुम्ही लीडमध्ये दाखवता, मग तुमच्यावर कसा विश्वास ठेवायचा लोकांनी? त्यामुळे नवाकाळनी पण चौकट टाकली की आम्ही आमच्याकडे एक्झिट पोल देणार नाही, जरी त्यामुळे पेपर जास्त खपतो तरी नाही देणार, कारण आमचा विश्वास नाही एक्झिट पोलवर. रवीश कुमारनी तेच सांगितलं की मी बोलणारच नाही याच्यावर. अनेकांनी अशी भूमिका घेतली. तुमच्याकडे आता माझ्याकडे महाराष्ट्रातल्या सगळ्या उजव्या डाव्या युतीच्या आणि आघाडीच्या सगळ्या नेत्यांचे मेसेजेस आणि हे मी सबस्क्राईब केलं, म्हणजे हे केलेलं आहे मी. काय करतात रे, सबस्क्राईब करतात का फॉलो करतात? फॉलो केलेलं आहे मी. आमच्या टीमने सगळ्यांना फॉलो केलं आहे. त्यामुळे भारतभरच्या महत्वाच्या नेत्यांचे अगदी अखिलेशपासून सगळ्यांचे जे ट्विट्स वगैरे असतात ते सगळी, राहुलपासून सगळ्यांचे ट्विट्स महाराष्ट्रातले तर सगळ्यांचीच महत्वाच्या लोकांचे ट्विट्स येतात आणि मी ती त्यांच्याकडून आल्यानंतर बघतो. तर मला असं वाटतं की एक्झिट पोलवर आज काँग्रेस अविश्वास दाखवते, पण मनातून ते घाबरलेले आहेत. ते जरी 295 म्हणत असले ना तरी ते घाबरलेले आहेत. तर मी एक दोन काँग्रेस माझ्या मित्रांशी बोललो, मी म्हटलं काय रे, तो म्हणाला की अगदी 400 सांगतायत तेवढं नाही तरी 325 350ला जातील रे, नक्की जातील, एवढं मोठं फरक नाही पडणार. मग म्हटलं पुढे काय होईल, पुढे काय होईल याची उत्तरं आता मी शोधतोय, आणखीन काही लोकांशी बोलेन आणि ती तुम्हाला देईन की महाआघाडीचा विजय आणि इंडियाचा पराभव याच्यानंतर काय काय होईल. महाराष्ट्राचं थोडंसं मगाशी एका व्हिडिओत मी तुम्हाला सांगितलंय महाराष्ट्रात काय होईल, पण राष्ट्रात काय होईल त्याच्याबद्दल माझ्याकडे माहिती गोळा करण्याचं काम चालू आहे आमच्या टीमचं. सगळे आम्ही काय करतो माहिती आहे की अगदी खरं सांगायचं ना तर मी नेहमी वाक्य वापरतो, फोडिले भांडार धन्याचा तो माल मी तो हमाल भारवाई. आमच्याकडे मोठी स्कॅनिंग टीम आहे की जे वेगवेगळ्या ठिकाणचे पेपर, यूट्यूब, ट्विट्स, हे त्या इंस्टाग्राम वगैरे काय काय सांगतायत ते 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 सगळ्याचा असा हे करतात, काय म्हणतात त्याला, साठा करतात आणि त्याच्यामधून मग निवडक वेचलेले मला देतात आणि म्हणतात की याच्यावर तुम्हाला मुद्दे नाही तर तुम्ही पण चकित होत असाल ना की एवढे माहिती हा कुठून मिळवतो मिळवते. Credit goes to my team. कधीतरी त्यांची पण तुम्हाला ओळख करून देईल. सगळे एक एक कर्तबगार लोक आहेत आमचे. तर आता माझा जो विषय होता तो मी इथेच थांबवतो. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.